Lagnanantarhoilachkiprem या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत. पिहू ही जीवाला मोबाईल दाखवते आणि बोलते, दादा 16 तारखेची रील ही आपली व्हायरल झाली आहे. आश्चर्यचकित होत जीवा देखील पाहू लागतो. तेव्हा त्या लक्षात येते की लोकांनी खूप त्यावर कमेंट केलेले असतात आणि अतिशय घाणेरड्या कमेंट्स असतात आणि त्या कमेंट्स वाचून जीवाला अतिशय चिंता वाटू लागते. आणि त्यावेळेस मांडणी बोलते, जीवा बस करतो, आता त्या कमेंट्स वाचू नकोस. आणि त्यामध्ये दीर आणि भाऊजाईच्या नात्यावर प्रश्न उपस्थित केलेले असतात. त्यानंतर आपण पाहतो काही पत्रकार हे पार्थला प्रश्न विचारण्यासाठी त्याच्या घरी येतात आणि त्याला विचारतात, तुमच्या भावाचे तुमच्या बायकोशी अफेअर असल्याचे समजल्यानंतर तुमची काय प्रतिक्रिया आहे? घरामध्ये एवढे सर्व महाभारत घडून देखील तुम्ही दोघे आणखीन एका छताखाली कसे राहता? असे पार्थला पत्रकार हे एक ना अनेक प्रश्न विचारतात. तेव्हा पार्थ अतिशय गोंधळून गेलेला असतो. तर तिकडे आपण पाहतो काही महिला मंडळांचा मोर्चा देखील काव्याच्या घरी गेलेला असतो आणि सर्वजण हे काव्याच्या नावाने घोषणा देऊ लागतात आणि सर्व महिला या काव्याला प्रश्न विचारू लागतात, तू धीर आणि भाऊजाईच्या नात्याला कलंक लावलेला आहेस, आपल्या धीरासोबत अफेअर करताना तुला लाज कशी वाटली नाही, असे अनेक प्रश्न त्या महिला तिला विचारू लागतात. आणि एक महिला बोलते, तुम्ही असल्या चारित्र्यहीन बाईशी बोलत काय बसला आहात, तिच्या तोंडाला काळे फासा. आणि काही महिला या तिच्या तोंडाला काळे फासण्यासाठी पुढे येऊ लागतात आणि तोंडाला काळे फासणार तेव्हा त्या ठिकाणी नंदिनी येते व त्या महिलेचा हात पकडते आणि त्यावेळेस काव्या, नंदिनी आणि घरातील सर्वजण हे अतिशय घाबरलेले असतात. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये नंदिनी कशा प्रकारे काव्याचे रक्षण करणार, त्याचबरोबर जीवा आणि पार्थ यांच्यामध्ये दुरावा निर्माण होणार का हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. Lagnanantarhoilachkiprem या मालिकेचे सर्व अपडेट्स पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.